आपल्यासोबत नांदेडचे भाजपचे खासदार प्रताप पाटील चिखलीकर आहेत. चिखलीकरजी, आम्हाला अशी माहिती मिळतीये की अशोक चव्हाण यांनी राजीनामा दिला आणि ते भाजपात प्रवेश करणार आहेत. काय माहिती आहे तुमच्याकडे?
नाही, माझ्याकडे काही माहिती नाही आहे. ऐकतोय की अशोक चव्हाण भाजपमध्ये येत आहेत आणि यापूर्वी पण मी सांगितलं की त्यांचं स्वागत आहे भाजपमध्ये. हा, कारण भाजपमध्ये येतील असं मला पण वाटतंय.
पण चिखलीकरजी, अशोक चव्हाण आणि तुमच्यातनं विस्तवही जात नाही आणि जर एका पक्षात तुम्ही आलात तर मग पुढे काय, हा प्रश्न सुद्धा सगळ्यांच्या मनात आहे.
नाही नाही, असा काही विषय नाहीये. माझं त्यांचं काही वैयक्तिक भांडण्याचा विषय नाहीये. राजकीय आहे, ते वेगळ्या पक्षात काम करतात, मी वेगळ्या पक्षात काम करतो आणि त्याच्यामुळं राजकीय विरोधक आहोत. त्याच्यामुळं तर काय, ते पक्षात आले तर पक्ष जी जबाबदारी देतील त्यांना वेगळी देतील, मला वेगळी देतील आणि त्या पद्धतीनं पक्ष नेतृत्व जो काही निर्णय घेईल तो निर्णय मान्य राहील.
अमृत नोनी आर्थो प्लस, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस.
बरं चिखलीकरजी, अशोक चव्हाणांसारखा मोठा नेता जर भाजपमध्ये येत असेल तर स्वाभाविक आहे ते एकटे येणार नाही, त्यामुळे त्यांच्यासोबत आणखी काही मोठी नावं असू शकतात. तुमच्यापर्यंत त्यांची काही माहिती पोहोचली आहे?
नाही, अशोक चव्हाण मोठे नेते म्हणण्यापेक्षा अशोक चव्हाणांपेक्षा अनेक मोठे नेते भाजपमध्ये आलेले आहेत. त्याच्यामुळे भाजपमध्ये मोठा नेता कोण, लहान नेता कोण नाही, तिथं भाजपमध्ये कार्यकर्ताच म्हणून काम करावं लागेल ना. हा, त्याच्यामुळे ती येतील तर त्यांचं स्वागत आहे.
चिखलीकरजी, यानंतरही पुन्हा आपल्याला असंच भाजपमध्ये इन्कमिंग सुरू राहताना दिसेल?
अजिबात नाही. भारतीय जनता पक्षामध्ये असं काही होत नसतंय आणि पक्ष नेतृत्व हे जे सांगतील ते ऐकण्याची आणि त्यांच्या सूचनेनं काम करण्याची शिस्त असलेला पक्ष आहे.
नाही चिखलीकरजी, माझा प्रश्न असा आहे की भाजपमध्ये पुन्हा असं इन्कमिंग मोठ्या नेत्यांचं होताना दिसणार आहे का?
त्याच्यामुळे मला जे काही पक्ष जबाबदारी नाही होईल ना. आता जेव्हा अशोक चव्हाण येत आहेत तेव्हा त्यांच्यासोबत जे काही 2-3 आमदार आहेत भविष्यात ती पण प्रवेश करू शकतात.
कोण आहे ती नावं कळू शकतील zee 24 तासच्या प्रेक्षकांना?
हो हो, करू शकतील ना. माधवराव जवळगावकर आहेत हातगावचे, मोहनराव हंबर्डे आहेत आणि जितेश अंतापूरकर आहेत, ते त्यांच्यासोबत निवडून आलेले आहेत. त्याच्यामुळे ते पण भविष्यामध्ये यांच्यासोबत प्रवेश करू शकतात.
बरं, आणखी एक मुद्दा, अशोक चव्हाण आणि तुम्ही, तुमचं दोघांचंही नांदेडमध्ये प्रस्थ आहे. जर अशोक चव्हाण भाजपमध्ये आले तर स्वाभाविक आहे भाजपला आणखी मोठं बळ मिळेल.
नाही, कसं आहे की दोन शक्ती जर एकत्र आल्या तर निश्चित ताकद वाढणारच आहे ना. तर भाजप अगोदरच मजबूत आहे आणि त्यांच्या येण्यामुळं आणखी मजबूत होईल.
बरं, भाजपचं काँग्रेसमधल्या इतर कुठल्या आणखी नेत्यांवर लक्ष आहे का?
आता ती काही वरिष्ठांकडे माहिती असेल, मला काही तेवढी माहिती नाहीये त्याच्या संदर्भात. परंतु जो कोणी भारतीय जनता पक्षात प्रवेश करेल त्याचं स्वागत मी यापूर्वी स्टेटमेंट दिलेलं आहे.
ठीक, धन्यवाद चिखलीकरजी आमच्याशी बोललात त्याबद्दल. आपल्यासोबत अशोक चव्हाण यांचे कट्टर विरोधक भाजप नेते खासदार प्रताप पाटील चिखलीकर होते. जर अशोक चव्हाण भाजपमध्ये येत आहेत तर आम्ही दोघे मिळून पुन्हा मोठं काम उभं करू अशी प्रतिक्रिया ते देत आहेत. राजकीय विरोधक आम्ही आहोत, मात्र एकत्र येऊन काम करू असं सांगतायत आणि अशोक चव्हाणांसोबत इतरही अनेक नेते भाजपमध्ये प्रवेश करतील असंही त्यांनी सांगितलंय. नजीकच्या काळात आणखी काही नेते भाजपमध्ये येतील असंही प्रताप पाटील चिखलीकर यांनी सांगितलंय.